नमस्कार मित्रांनो, मी शुभम रसाळ तुमचा नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण तुम्हाला तर आतापर्यंत समजलं कशाबद्दल बोलतोय. तर आज आम्ही सालाबादप्रमाणे आलो पिकनिकला चाललो आहे. बाबरवाडी क्रिकेट संघ या दरवर्षीप्रमाणे आमचा हा संघ पिकनिकला जातो पावसाळीमध्ये. तर यावर्षीसुद्धा चाललो आहे. तर यावर्षीचं लोकेशन जे फर्स्ट वर्षी होतं वानगाव, तिकडेच आम्ही आता चाललो आहे परत. पण तिकडे काहीतरी नवीन डेव्हलप झाले आहे, त्यामुळे आम्ही परत पुन्हा त्या डेस्टिनेशनवरती जातो आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आता चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता सर्वजण आपल्याला भेटतील विरार स्टेशनला. तर आता मी आहे सांताक्रूजमध्ये, सांताक्रूजमधून जाईन अंधेरीला, अंधेरीवरून आपण ट्रेन पकडणार विरार, विरारला आपण उतरून सर्व आपल्याला पोरं भेटणार आहेत. तर तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत आपल्यासोबत. तर आता मी एकटा इकडं नाही, माझा भाऊ पुढे गेला आहे. तर आता आपण जाऊयात. मित्रांनो, फायनली आपण विरार स्टेशनला पोहोचलो आहे. तर आता आपल्याला पोरं आपले भेटले आहेत. तर बघू शकता, हे बघा, हे एवढे जण आहेत. हे बघा, हे सर्व आहेत.
इकडे लवडा भेटणार. चला, मी चष्मा लावतो.
आमच्या टीमचा कॅप्टन आहे.
आणि हा बाबराडीचा स्टार खेळाडू आमचे अविनाश ठाकरे गावावर आले.
हा, खास गावावरून आलाय दादा, आज गावावरून आलाय पिकनिक साठी.
मस्त फार्म हाऊसला, वनराई फार्म हाऊस.
सांगितलंय मी पहिल्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलंय.
सांगितलं.
मित्रांनो, आता आपली ट्रेन लागली आहे डहाणू. तर आपण ही ट्रेन पकडून जाणार वानगाव स्टेशनला. बघूया आता आपला कसा प्रवास होतोय आणि तुम्हाला त्या फार्म हाऊस बद्दल काय डेव्हलप झाले ते तुम्हाला सांगणारच आहे, तिकडे दाखवणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. मित्रांनो, फायनली वानगाव स्टेशनला आपण पोहोचलोय आणि आता आपण ह्या इकडनं बाहेर जातोय. इकडे आपण आता गाडीने आपण जाणार आहोत त्या फार्म हाऊसला. आपण आता गाडीची वाट बघतोय. इथे
टॅक्सी पण आहे.
कुठं आहे गाडी, कुठं आहे?
हे काय इथंच आहे.
हा, आम्ही सर्व आहोत, सर्व आहोत आम्ही. आम्ही टोटल 11 जण आहोत आता, आणि येणारे पाठवून आहेत भरपूर जण.
कसं आहे तर चला.
वनगाव फाटकला जायला कुठनं गाडी?
कुठे जाणार कुठे?
तर मित्रांनो, आपल्यासाठी गाडी तर आली आहे आपली, बघू शकता. आधी बघा, ती आपली पाठची गाडी आहे, तर त्याच्यामध्ये आपण बसून जाणार आहोत सर्वजण.
सँडो
हे किती?
बसा आधी 2 मिनिटं, माझी लॅपटॉप बॅग आहे.
चला चला चला, मी तर बसायचा प्रयत्न करतो. हा, गाडीमध्ये आलोय. फोर व्हीलर गाडी आहे आपली, फोर व्हीलर. आमची फोर व्हीलर गाडी आहे.
गेल्या वर्षी पण मीच पकडला होता त्याच्या आदल्या दिवशी.
पुढे ठेव, जागा नाही. गाडी सुरू झाली आहे बघा. Four wheeler, four wheeler, plane plane plane, helicopter,
मागची गाडीला ते लोक येणार आहे, त्याला नंबर देऊन ठेवा ना, मग परत त्याला घ्यायला हे करतो. त्याला इस्टला उतरायला सांगा, वेस्टला नको सांगू.
helicopter आहे, हेलिकॉप्टर आपला हेलिकॉप्टर.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तर मित्रांनो, फायनली आपण वनराई फार्म हाऊसला पोहोचलोय. बघू शकता आपण इथे हा बोर्ड आहे आणि इकडे आपल्याला जायचं आहे या साईडला, तिकडे आहे. तर मित्रांनो बघू शकता, आता आपण पुन्हा फायनली आपण फार्म हाऊसला पोहोचलोय. तर हे बाहेरचं लिव्हिंग एरिया आहे, बघू शकता. गावाला आल्यासारखं असं फील वाटतंय खूप पूर्ण, बघू शकता.
हा, नमस्कार.
हा, इकडे गाडी आहे यांच्याकडे.
सो फायनली आपण ते आलोय, बघू शकता. हे आपण फर्स्ट वर्ष आलेलो तेच आहे. अजून काहीतरी नवीन असं डेव्हलप झालंय तिकडे, ते तुम्हाला दाखवेन काय काय नवीन नवीन झालंय. तर मित्रांनो,
जोशा पण येतोय बघ, तो फोन तुलाच करत होता. स्टेशनला होता तिकडे अंधेरी कुठेतरी.
ते काहीतरी नवीन बनवलं ना त्यांनी, है ना?
पण ये तू.
तेच आता दाखवूया आपण.
पोचले पण नाही ते आतमध्ये आता व्हिडिओ बनवतो, आतमध्ये व्हिडिओ करतोय. येतोयस ना? ये तू, तुला आणायला येतो, गाडी आहे.
तर हे रेन डान्स साठी बनवलंय बघा, हे रेन डान्स, हे बघा रेन डान्स साठी बनवलंय. पहिला गेल्या वर्षी त्याच्या फर्स्ट वर्षी आपण आलो तेव्हा नव्हतं हे. आणि स्विमिंग पूल आहे तो माहित आहे, तोच आहे.
फक्त पाणी जास्त नाही त्याच्यामुळे.
<laughs> जास्त नाही. इथे हे मस्त बनवलं ना, पण हे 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 मस्त बनवलंय ना.
हे नाचायला बनवलं.
हा, रेन डान्स साठी. तिकडे कुठे बनवलंय? तिकडे
तो आपल्याला तिकडे राहायला दिलं मस्त.
तिकडे मोठे राहायला दिलं ना.
हा.
आपण आता इथे नाही राहिलो, पहिल्या फर्स्ट वर्ष आपण इथे राहिलेलो, पण इथे नाही राहणार आपण, तिकडे आहे, कारण तिकडे आपल्याला मोठे रूम दिलेत. तर आपण तिकडे जाऊयात तेव्हा मी तुम्हाला दाखवेन त्या रूम्स. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं असेल तर विजिट करू शकता याच्यावरती, गुगलवरती जाऊन सर्च करू शकता वनराई फार्म हाऊस वाणगाव. तर आपण जाऊया तिकडे, बघूयात.
फिश टँक आहे हे
इकडे फिश टँक वगैरे आहे,
नंतर येऊया. फिश टँक हे आपल्याला इथे दिलं पूर्ण.
इकडे फिश टँक आहे बघा. आता आपण इथे राहणार आहोत इथे. आता हे नवीन बनवलंय सर्व आता. तर तुम्हाला बोललेलं ना की ज्यांनी आम्ही येण्याचं कारण आहे की नवीन काहीतरी त्यांनी बनवून डेव्हलप केलंय, त्यासाठी आम्ही इथे आलोय. बघू शकता, हे फक्त आमच्यासाठी, फक्त हे आमच्यासाठीच आहे राहण्यासाठी. बघू शकता.
ए, माझी बॅग आहे, लवकर जा.
ओहो,
ए, माझी बॅग, ए बॅग घे.
स्पेशल तुम्ही बघू शकता झोपण्यासाठी.
मस्त आहे ना फ्रीज बघ.
हो वाव. तर पर्सनली फ्रीज सुद्धा, AC पण आहे, फ्रीज पण आहे आणि आपल्याला बेड बीड दिलेत झोपण्यासाठी.
नाही.
तेच बोललो ना. बघा, मी आल्यावरती बेडवरती झोपायला. फुल एन्जॉय.
नमस्कार.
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 अजून येणार आहेत, 5-6 जण अजून येणार आहेत. अजून ते पाठीमागे आहेत, तर बघू शकता, स्वतः स्वतः बेड घेतला आहे. तुम्ही झोपा.
अरे
अरे नाही, झोपायचं नाही का असं आता तुम्ही इकडे दाखवते ना त्यांना पुन्हा.
एसी लाव रे.
ते बघा ते काय करा काका.
बंद कर, बंद कर व्हिडिओ.
पुन्हा यायचं कारण हेच होतं की काहीतरी नवीन बघण्यासाठी भेटलंय, तर आलोय आज.
लास्ट टाइम आम्ही गेलो होतो तिकडे, असं नव्हतं इकडे छान आहे. सर्व मित्र एकत्र बसतील, एकत्र.
नवीन पूर्ण सोय करून आलेला.
पूर्ण फक्त आमच्यासाठीच आहे हा रूम, पूर्ण आमच्यासाठीच आहे.
नाही, पण आता काका तुम्ही चांगलं बनवलं आता. हा, हे मस्त.
डेव्हलप मस्त झालाय म्हणून आम्ही आलोय पुन्हा, पुन्हा आलोय तुमच्या इथे.
म्हणजे सर्व आम्ही पुन्हा येणार.
पुन्हा येणार, पुन्हा येऊ.
काय वर्षी घेऊ.
याच्यामध्ये अजून ऍड होणार आहेत. तर कॅप्टन, आपला कॅप्टन आहे, कॅप्टन
एक फोटो क्लिक करणार.
कॅप्टन कुल बोलली तू.
हे बघ, हे बघ, बघ.
हे नाही, तिकडे पण धर, तिकडे.
आता आमचा पूर्ण खर्च कॅप्टनच करणार आहे.
येणार का सर्व?
आहे.
आले.
तिकडून ते
बोल ना, त्याच्यामध्ये मी बोलतो ते.
हा, ते सगळं आणायचंय.
आता आपला खर्च कॅप्टन कुल करणार आहे पूर्ण.
इकडे ना या.
मित्रांनो, खूप असं झोपण्यासारखे आहे आणि खूप फॅसिलिटी चांगली दिली आहे आम्हाला त्यांनी. पर पर्सन 2500 आहेत, तर बघू शकता.
फक्त एअरटेल. मग वायफाय.
तर अवे दा, तुला कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना?
हो, जबरदस्त आहे, एकदम छान आहे आणि कुठेतरी असं बाहेर आल्यासारखं
लावायचं माझा आम्ही सिनियर आहोत, सिनियर, सिनियर.
योग्य गॉगल दे रे.
आम्ही सिनियर.
Senior citizen.
Senior. त्याच्यानंतर हा सिनियर आहे योग्य. म्हातारा वाटतो योग्य. आमचा एकदम ऑलराऊंडर अविनाश गावावरून आलाय खास आपल्या.
खरं खरं बॉल कधी दिसत नाही मारली.
चिल्ड होते जरा मस्त.
चिल्ड चिल्ड नको, गार होऊ दे. हा. आल्याला झोपायला सुरुवात केली यांनी.
व्यवस्थित आहे ना?
झोपायचं ना आपल्याला, नाचायचं, नाचायचा विषय, मजा करायची, काय पण करायचं, पण नाच.
ते गांधी चल उठ. कशाला हे माझ्या ह्या रिअल का नाही जाते, थंड होत.
अरे चालू तर करशील.
नाही, ते तिकडेच
मस्त, एकदम जबरदस्त.
हा फक्त आपल्यासाठी आहे, हा आपल्यासाठी आहे. इथं आता कोणाची एंट्री नाही दुसऱ्याची.
असं चीड लावा आणि कोणाला बुदून द्यायची नाही.
फॉर्मॅटला पाहिजे.
ये तो दरवाजा बंद कर ना.
हा वरती एकच.
नाही, दोघं जण झोपलो.
अरे कोण झोपायला कोण आलाय?
आपल्या ऍडजस्ट करायला पाहिजे. 1 2 3 उठवतो.
मी खाली होय, जाम सकाळी उठवतो मी.
एक तिथं झोपणार खाली.
8 9 11 12.
माझ्या काय अरे एवढं 10 11 उठणार.
मग माझ्या काय मी 5
नाही करतील ऍडजस्ट.
आम्ही दोघं वरती झोपू.
बस झालं आपलं. मी एक नको ना रूम मागूया, एकच बस झालं ना.
बस झाला, ए एक बस झाला.
बस झालं ना.
उशिरा येतील त्यांना ते खाली गादी आहे.
जास्त रूम कशाला पाहिजे? एकच बस झाला. इथे खाली झोपू ना,
हे बोलले ना, लागला तर आपल्याला दुसरा पण
काय?
इथे खाली गादी झोपू.
नको.
अरे कशा
अरे कोण झोपतोय तरी कोण?
अरे भरपूर झाला.
काय मला नाही वाटत कोण झोपल.
हा झोपणार आहे.
माझ्याशिवाय
झोपन 3 वाजता.
3 वाजता नाही झोपायचा, रात्रभर झोपायचंच नाही.
मग कधी जायचं पाण्यात?
बघा आंघोळ नाही
<laughs>
आतापासून.
नाही तो बंद आहे तिकडे आतमध्ये.
सर चला, अजून किती एन्जॉयमेंट करणार ते तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत व्हिडिओ बघा. Welcome drink घेण्यासाठी, तर त्यांना welcome drink घेण्यासाठी आपल्याला बोलवलंय. तर इकडे खूप फॅसिलिटी आहे आपल्यासाठी, बघू शकता. चला आपण जाऊयात. हा सरबत पियाला चल, गावची भाषा मित्र.
एकच बस होती.
वो बघा welcome drink दाखवतो.
हे बसून घ्या, बसून
मॉकटेल, मॉकटेल.
घ्या ना तुम्ही.
Welcome drink कशी वाटते तुम्हाला सांगतो तुम्हाला.
Okay okay.
हा खूप अशी मस्त आहे. हे पिऊन बघा कसे वाटतंय सांगा जरा.
हा मध्ये एक फोटो काढूया, सर्वांना येऊ दे. आपण असं
बस ना. मला नको.
त्याला सर्दी झाली, सर्दी झाली त्याला, तरी पण घे.
घे घेऊन तरी ठेव, फोटो काढूया फक्त.
हे नरे बस ना.
काय काय थर नाही लावायचा.
शीर मारू.
लावा ना.
येणार इकडे फोटो काढा.
ए अरे
तिथे गेले कुठे रे?
ए बाकीचे या लवकर.
नंबर द्या, कॉल करतो. भावाचा नंबर द्या.
आज खूप मजा करणार आहे, खूप खूप म्हणजे खूप. फक्त आजच्या दिवसाचा हा ब्लॉग, उद्या दुसरा नवीन येईल. पाणी बिणी खायला.
लावला
झाले आपले एवढेच आहे. अजून कोण आहे?
हा माणूस आहे ना, हा माणूस, हा माणूस.
11 जण झाले ना? नाही झाला. प्रतीक कुठं आहे? हा काय प्रतीक?
हे प्रतीक,
प्रतीक आता मारणार तो फोटो.
अजय आणि प्रतीक कुठं आहे?
अजय अजय प्रत्येक
फोटो काढायला गेलो जाम.
गड्या.
प्रतीक फोन कशाला करतोयस? हा
घड्याळ काढून दे तुला.
अरे मी अजून कपडे चेंज नाही केले. यो
अरे पप्पाने सांगितलंय.
हा?
किती घातली आता?
अरे सर्व पोरं पाहिजे होते, हे अजून आलेत.
सँडविच चालू आहे.
हा,
अजय इकडे.
कसं वाटतंय, कसे आहे ताई?
अरे त्यातला घे काका, दोन दे अजून. आहे ना?
इकडे आहेत ना, इकडे.
इकडे आहेत ना, एक एक एक.
हे झालं, अजून किती आहे?
एकच पाहिजे.
एक फोटो काढायचा.
बघू शकता, welcome drink नंतर आपल्यासाठी भेटलंय कांदा भजी.
आणि गावात आले तर आमच्या.
खूप फॅसिलिटी चांगली आहे इकडली, हे बघू शकता.
अरे तिच्या आईला याला नको बोलू रे.
कोण आहे तो?
कसं आहे, कसं आहे?
मस्त, खूप छान आहे.
छान आहे, एक नंबर.
मी पण ट्राय करतो.
कोणता जीव जायला रे?
21 शेकडो कसे उडताय तिकडे. Butterfly butterfly. मित्रांनो, फायनली आपण कपडे बिपडे चेंज करून रेडी झालोय आपण पोहण्यासाठी. पाऊस खूप जोरात आलाय. कशाला छत्री पाहिजे? कुठं जायचं, कुठं? फुल मजाच करतोय, खूप खूप मजा करतोय आपण. आपण आता चहा पिऊया. चहा सुद्धा आलाय आपल्यासाठी, बघू शकता.
चहाच्या टायमाला चहा प्यायचा. ह्या टायमिंगला चहा.
हे चहा कसा आहे रे?
मी मगाशी खूप छान आहे,
चहा कसा आहे? हा?
अतिउत्तम. खरंच खूप जबरदस्त असा आहे फार्म हाऊस आहे.
ते बढिया आहे.
हे काय होतं शुभम? अरे हा नंतर दाखव ना यार आम्हाला.
माझा शुभम नावाचा माणूस इथं बसला आहे.
त्याच्या डोक्यात करतो गाणं केलं.
चड्डी पण
चल तू इकडे.
तू बघत नाही.
मजा. हे आपलं स्विमिंग पूल, हे सर्वात मोठंच आहे. हो, जाम भारी, जाम भारी. मार मार त्याच्या मार. पलटा होता आता. अरे आपाची ले. आपण
असा काय माहिती ना, असं माझ्या इथे येऊन गाड मार.
ये!
मी टर्निंग में देखो, टर्निंग में
आपण तर मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही आतमध्ये. तर हा सुद्धा पाण्यात, हा सुद्धा पाण्यात. ए या, तुम्ही काय असंच गेलो बघायला?
अरे मला स्लीपर आहे, भीती वाटते मला एकदम.
सर्व पाण्यात गेल्याशिवाय मी मोबाईल ठेवणार नाही. मी नंतर जाणार.
नमस्कार बंधू आणि भगिनीनो, आपला अजून एक आशिष नाचरे जो आता आलाय.
अरे ये ये,
ओला आहे रे
एवढं नको.
खूप एकदम. हा असा नेचर म्हणजे बोलतात ना, एक निसर्गाच्या सानिध्यात असा एकदम हा फार्म हाऊस आहे ज्याचं नाव आहे वनराई. जो इथे एक काय बोलतात ते एक काय बोलतात ते एक
उद्योग उद्योग
नाही, एक हे उद्योजक पण आहे. आंब्याचे झाड आहे त्यांचे आणि ते उद्योजक पण आहेत आणि एकदम खूप फ्रेंडली व्यावसायिक आहेत ते आणि एकदम खूप फ्रेंडली.
व्यवसाय म्हणून.
आणि असे जे आम्हाला गेल्या वर्षी सुद्धा 2023 2022ला आम्ही सुद्धा आलेलो इथे आणि एवढा खूप सुंदर होतं ना. आणि हे सगळे पोरं एन्जॉय करतायत.
अगं छत्री मिळू शकते का? तर आता आपण बस करूया, पाऊस येतोय, मोबाईल भिजला तर प्रॉब्लेम होईल. चला चला मोबाईल ठेवूया आपण.
IPL 12 tournament में 1 करोड़ 60 लाख रुपए जीते हैं। जीता हुआ पैसा तुरंत मेरे दे बोलना है।
जाम झोप आली. हा हा आता आलाय. आलो मित्र. तर आता आपण जेवायला आलोय. काय आहे जेवण ते बघूया. मच्छी वगैरे आहे, डाळ आहे, भात आणि चपात्या भाकऱ्या आहेत. तर अजून काय पापड वगैरे आहे. तर आपण जेवूया, आधी वाढणार आहे ते बघूया, वाढतील आपल्याला, त्यानंतर आपण जेवायला सुरुवात करूया. सर्वजण येतील.
आपण सध्या जेवूयात. आपलं जेवण तर इथे आणलंय हे बघा. तर काय काय आहे जेवायला तर आपण दाखवतो तुम्हाला. कसं आहे रे जेवण?
मस्त एकदम.
हे जेवण कसं आहे? तर हे बघा आपलं जेवण आहे, बघू शकता. चिकन आहे, डाळ आहे, भात, भाकरी आणि
करून दाखव ना काय.
चला जेवूयात, नंतर भेटू तुम्हाला. तोपर्यंत व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालंय, तर आता आपण एन्जॉयमेंट करतो. बघू शकता, बघा ना
बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे.
3 वाजल्यात रात्रीचे, तर बघू शकता.
चला मंडळी, आपण आता ब्लॉगला एंड करूया. तर आता मी सर्व झोपतोय, हे बघा झोपायची तयारी, आता झोपलाय. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटूयात. चला, हे बघा खाली पण असे झोपलेत, तर आता आम्ही वरती झोपले. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.